नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि आज मी तुम्हाला जास्वंदीची कटिंग दाखवत आहे आणि ही कटिंग लावली होती त्याला 3 महिने झालेले आहेत. आणि एक प्रश्न विचारण्यात आला होता की जास्वंदीची कटिंग लावल्यानंतर किती दिवसांनी त्याला फुलं येतात, तर याला 3 महिन्यानंतर फुलं आलेली आहेत. तर आता हे थोड्या वेळाने उमलते. तर आता हे 2 फुलं उमलण्याच्या तयारीत आहेत आणि हे गुलाबी फुलं आहेत. तर कळ्या पण पहा किती आलेल्या आहेत. तर ही 3 महिन्यानंतर ही कटिंग अशी झालेली आहे. तुम्हाला याचा व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनलवरती 3 महिन्यापूर्वीचा व्हिडिओ पाहू शकता. पावसाळ्यामध्ये लावा खूप साऱ्या कटिंग म्हणून. आणि ही कटिंग खूप व्यवस्थित रुजू झालेली आहे, त्याला फुलं आलेली आहेत आता. तर ह्या कटिंगची मी काय काळजी घेतली, तर जेव्हा मी लावलं त्यावेळेस मी साध्याच मातीत लावलं होतं. आणि मला अशी सवय आहे की मी प्रत्येक कुंडीमध्ये किचनमधील कचरा जिरवत असते आणि त्यामध्येच मी कुठलेही रोपं बिया लावत असते. तर तशाच प्रकारे ह्या कुंडीमध्ये मी सुद्धा नंतर कचरा जिरवलेला आहे आणि त्याच्यावरती मी एक कापडसुद्धा असं लावून ठेवलेलं आहे की जेणेकरून तो कचरा बाहेर येऊ नये आणि चिलटं माशा होऊ नयेत म्हणून. तर कधी कधी मी प्लास्टिकचा पेपरसुद्धा ठेवत असते. तर हे तुम्ही पाहत आहात आता याला किती कळ्या आलेल्या आहेत. आणि मी एक कालच व्हिडिओ केलेला आहे, त्यामध्ये मी जे आपल्या झाडांवरती जे काळा मावा किंवा कीड पडत असते, पानं कळ्या खात असते, त्याच्यावरती एक व्हिडिओ केलेला आहे. आणि एक लिक्विड बनवलेलं आहे, त्यामध्ये ते हे जे काळा मावा वगैरे पडलेला असतो, मिलीबग वगैरे, ते मरून जाण्यासाठी. तर याच्यावरती मी काल ते औषध मारलं होतं. बऱ्यापैकी याच्यावरती मिलीबग वगैरे आले होते, तर ते आता बऱ्यापैकी नाहीसे झालेले आहेत. सलग 2-3 दिवस जर त्याचा फवारा केला तर अजिबात एकसुद्धा कीड वगैरे राहत नाही आणि झाड व्यवस्थित होतं. तर तुम्ही तो कालचा व्हिडिओ पाहू शकता, कालच मी अपलोड केलेला आहे आणि खूप जालीम उपाय केलेला आहे तो पण. तर तुम्हाला जर आता कटिंग लावायची असेल तरी पण तुम्ही लावू शकता, कारण वातावरण थंड आहे. तर अजून माझ्याकडे बऱ्याचशा कटिंग आहेत लावलेल्या आणि ते सुद्धा आपण पाहूयात. तर आज गार्डनमध्ये खूप छान अशी गुलाबाची फुलं उमललेली आहेत, तुम्ही पहा. ही पहा.
एक दोन आठवड्यापूर्वी मी हा व्हिडिओ टाकला होता. ह्या जास्वंदीची कटिंग मी याच्यामध्ये कशी लावलेली आहे ते तुम्हाला दाखवलं होतं. तर ही कटिंग खूप छान अशी ग्रो होत आहे. खाली असा एक डब्बा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये कुंडी आहे आणि त्याच्यामध्ये मी सर्व ह्या कटिंग लावलेल्या आहेत. आणि ह्या कटिंग फक्त शेंड्याच्या बाजूच्या कटिंग आहेत, अजिबात जाड असं खोड वगैरे लावलेलं नाहीये. तर ह्या कटिंग बरेच दिवस मी एक एक करून लावत आहे आणि ह्या कटिंग ग्रो झालेल्या आहेत आणि एक दोन कटिंगला फुलंसुद्धा येऊन गेलेली आहेत. अशी सुद्धा तुम्ही कटिंग लावू शकता. त्यासाठी माझा याच्या पूर्वीचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. चॅनलवरती बरेचसे जास्वंदीच्या कटिंगचे व्हिडिओ आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. सुंदर कलरची अशी ही जास्वंदीची फुलं उमललेली आहेत. भरपूर कळ्या आलेल्या आहेत आणि कटिंगपासून तुम्ही वेगवेगळ्या कलरच्या जास्वंदीची रोपं तयार करू शकता आणि गार्डनची तुमच्या शोभा वाढवू शकता. तर याच्यामध्ये डबल जास्वंदीचे फुलं असतात आणि सिंगल पण असतात. वेगवेगळ्या प्रकारच्या जास्वंदीचे फुलं असतात. आपल्याला फक्त एक लाल कलरचं फुल असतं एवढंच माहिती आहे. नर्सरीमध्ये बऱ्याच वेगवेगळ्या कलरच्या जास्वंदीचे फुलं असतात. तर जिथे मिळेल तिथे तुम्हाला, जिथून तुम्हाला कटिंग मिळेल वेगवेगळ्या फुलांची तिथून तुम्ही कलेक्ट करायची आणि लावत राहायचं. एकदा 4-5 कटिंग लावायच्या म्हणजे त्याच्यातून एखादी दुसरी तरी उगवली जाते. मी दारावरती एक कुंडीवाला येतो आणि त्याच्याकडून मी काही झाडं विकत घेते, रोपं विकत घेते, कारण त्याला पण दोन पैसे मिळतात आणि त्याला असं वाटतं की आपण इथे गेलो तर आपलं एकतरी झाड खरेदी केलं जाईल आणि त्यामुळे तो आशेने येत असतो. माझ्याकडे सगळे झाडं आहेत, जवळजवळ सगळे रोपं आहेत, तरी पण मी त्याच्याकडून एखादं दुसरं रोप घेतच असते, कारण आपल्यामुळं कुणाचं तरी घर चालतं आणि त्याला पण दोन पैसे मिळतात म्हणून. तर ते पण आता आपण गुलाब पाहूयात. आणि हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.